Pratiksha's cooking point तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी अगदी वेगळी रेसिपी घेऊन आली आहे, मुळ्यामधले बोंबील. ही रेसिपी खूप पौष्टिक आणि चविष्ट आहे. तर चला बघूया. एका भांड्यामध्ये तेल छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि पालेभाजी असल्यामुळे तेलाचा भरपूर आपल्याला वापर करायचा आहे. छान मस्त तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला मिरच्या टाकायच्या आहेत. मिरच्या टाकल्यानंतर आपल्याला लसूण टाकायचा आहे. हा लसूण मी मस्त बारीक कापून घेतला आहे आणि हे आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला बारीक कापलेला कांदा टाकायचा आहे. मी दोन मोठे कांदे घेतले आहेत. छान आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. लालसर रंग येईपर्यंत कांदा छान आपल्याला तळून घ्यायचा आहे. मी भाजी घेतली आहे मुळ्याची आणि ही स्वच्छ धुवून आपल्याला कापून घ्यायची आहे. बारीक कापायची आहे भाजी. बोंबील घेतले आहेत, हे स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि अशा प्रकारे कापले आहेत. कांदा छान आपला झाला आहे. आता आपण त्याच्यामध्ये बोंबील टाकणार आहोत. मस्त आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण त्याच्यामध्ये हळद आणि चवीप्रमाणे मीठ टाकणार आहोत. पुन्हा हे आपल्याला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स करून झालं आहे. आता आपण त्याच्यामध्ये मुळ्याची भाजी टाकणार आहोत. छान मिक्स मिक्स करणार आहोत. मस्त परतून घ्यायची आहे भाजी आपल्याला.
आता आपण पाच मिनिटांसाठी झाकण ठेवून बोंबील छान शिजवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता पाच मिनिट झाले आहेत, मस्तच वाफ आली आहे भाजीला आणि जबरदस्त वास सुटला आहे. ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. आता आपण बघणार आहोत बोंबील शिजला आहे, मस्त आपली भाजी झाली आहे. ही भाजी तुम्ही तांदळाच्या भाकरीसोबत खा, खूप मस्त लागते. माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.